Audio Jungle.
निमित्तानं छत्रपती संग संभाजीनगरमध्ये येणं झालेलं आहे आणि आमचा एकोणीस तारखेला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्या चित्रपटगृहात हा आम्ही रिलीज करतोय. आणि एक छान स्टोरी आहे, त्याच्यामध्ये सिच्युएशनल कॉमेडी आहे, जसं आणखीन सस्पेन्स आहे, ड्रामा आहे. सो ड्रामा मेन आहे. आणि विशेष म्हणजे जे आतापर्यंत तुम्ही ज्यांना अतिशय सिरियस रोलमध्ये बघितलेला आहे असे आमचे मोहन आगाशे सर आणि रोहिणीताई हट्टंगडी मॅडम ह्या चित्रपटात आहे, ते तुम्हाला आवडतील. सम सिद्धार्थ आहे, प्रीतम आहे, अधिक अशी कास्ट आहे. आणि आमच्या चित्रपट जो मी बघितला तो आमच्या दिग्दर्शकांनी त्याला एक अशी ट्रीटमेंट दिली जी फास्ट ट्रीटमेंट आहे. म्हणजे बघताना विचार करायला आपल्याला वेळ मिळत नाही की काय होणार आहे, त्यामुळे चित्रपट असा फार फास्टली सरकत जातो. सो त्याची गंमतच ती आहे त्या चित्रपटातली की तो न थांबता सलग होत राहणार. तर सगळ्या प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे की येत्या एकोणीस तारखेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की बघा. आणि खात्री अशी आहे की तुम्ही एकदा हा चित्रपट बघितला तर तुम्ही निश्चित स्वरूपात तुमच्या फॅमिलीला, मित्रमंडळीला हे तुम्ही सांगाल की बाबा एकदा तुम्ही जाऊन हा चित्रपट बघा. फार काही आम्ही उपदेश आणि डोस असा काही प्रयत्न नाही केलेला आहे. त्याच्यातनं त्यात जो भेटला आहे तो घ्या आणि घरी जा, बाकी तुमचं मनोरंजन करण्याची जबाबदारी आमची.
दोन दिग्गज कलाकारांबरोबर काम करताना काय अनुभव?
नाही, मी आज मोहन सर माझे खूप आवडते आहे खरं तर. मी आधी पण त्यांच्याबरोबर काम केलं होतं, सिद्धूबरोबर पण एक दोन चित्रपटात मी काम केलं. सो बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतात आपल्याला. म्हणजे असं होतं की एक नॉर्मल उभं राहून बोलणे किंवा त्याच्यातून एक पंच काढणे ही जी गंमत आहे ती खरं तर मी पहिल्यांदा खूप आधी I think बारा तेरा वर्षापूर्वी मोहन सरांबरोबर काम केलं होतं. तेव्हा मी त्यांना खूप म्हणजे तेव्हा तोपर्यंत मी खूप असं बघत होतो की अरे हा माणूस इतकं म्हणजे कसं होईल, माझ्या तोंडातून डायलॉग देतील की नाही, असे सगळे माझे लय प्रश्न पडले होते मला त्यावेळेस. तर ते डायरेक्टर म्हणलं की अरे नाही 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 ते चांगले आहेत. म्हणलं यार ते आता कसं करावं काय. पण जेव्हा पहिल्या भेटीत झालं तर त्या पहिल्या भेटीत ते माझे मित्र झाले ॲक्च्युली. ते आत्तापर्यंत ते म्हणजे मला मित्र मानतात. ते खूप सिनियर आहेत, पण हे त्यांची खासियत आहे की समोरच्या कलाकाराला त्याच्या लेवलला आणून त्याच्याकडनं ते काम करून घेतात. सो
हास्यरस सॉरी, हास्यरस ही आपल्या व्यक्तिमत्वाची खासियत आहे.
हो
या चित्रपटातून भूमिका ही वीर रसातली आहे, ती आपण कशी साकारली?
नाही नाही, आता हे तुमचं कन्फ्युजन आहे. हे एक बातमी आहे, पण मी आता बोलणार नाही. तुम्हाला वाटते हे वीर रसातली आहे, पण त्याला मी हास्यरसामध्ये गुळवून टाकलेलं आहे. <laughs> नाही, ॲक्च्युली ते आहे तसंच आहे, पण ते कसं मी मगाशी जर म्हटलं की सिच्युएशन जे आहे ना, सिच्युएशन आहे की माझा राग आहे, तळमळाट आहे, पण त्या रागाचंच तुम्हाला हसू येणार आहे. तुमच्या चेहऱ्यावर त्या रागामुळेच हास्य फैलणार आहे.
प्रीतमजी, काय वाटतं, दोन चालत्या बोलत्या विद्यापीठांबरोबर आपण काम केलंय, काय वाटतं? रोहिणीताई असतील, डॉक्टर आगाशे असतील, काय वाटतं?
नाही, खरंच मी स्वतःला खूप नशीबवान समजते की इतके छान you know मातब्बर कलाकारांसोबत मला काम करायला मिळालं. कारण अ, बऱ्याच वेळेस आपण कलाकार म्हणून ना प्रत्येक अनुभवातून खूप साऱ्या गोष्टी शिकत असतो. आता रोहिणीताईंकडून म्हणजे एक आई आणि मातृत्व हे सेटवरती पाहायला मिळालंच, पण बऱ्याच वेळेस असं आहे की डायलॉग नसतील तरी डोळ्यातून ताई ज्या बोल बोलायच्या, म्हणजे आपण कलाकार म्हणून आपल्याला काय वाटतं की नाही नाही मला डायलॉग मिळालेच पाहिजेत, पण रोहिणीताईंचे असे काही सीन्स आहेत जिथे अजिबातच डायलॉग्स नाही आहेत, पण त्यांनी त्यांच्या हावभावातून, एक्सप्रेशनमधून जे साकारले ते मला खरंच शिकण्यासारखं होतं. आणि ऑफकोर्स अर्थातच डॉक्टर मोहन आगाशे सर ह्यांच्याकडनं सुद्धा नकळतपणे एक ऑब्झर्वेशन मधूनच मी सगळ्या गोष्टी शिकली आहे. तर खरंच ग्रेट वाटतं.
प्रेक्षकांना काय आव्हान करणार?
प्रेक्षकांना इतकंच आवाहन करू की आम्ही खरंच खूप एक सुंदर छान एंटरटेनमेंट असलेला आणि खूप मोठे असे कलाकार घेऊन एक छान कलाकृती सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याच्यामध्ये you know entertainment आहे, मेसेज आहे, सस्पेन्स आहे, ड्रामा आहे, थ्रिलर आहे, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या आहेत. आणि चार सॉन्ग सुद्धा दिलेले आहेत प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी, जे महाराष्ट्रात गाजलेल्या कलाकारांनी केलेले आहेत. तर फक्त तुमचं प्रेम आम्हाला द्या आणि एकोणीस सप्टेंबरला थिएटरमध्ये या आणि आपल्या सगळ्या मित्रांना आणि फॅमिलीला सांगा आणि नक्की सिनेमा बघा.
धन्यवाद.